तो चलिए शुरू करते हैं।
स्टार्ट.
चल तुझ्यासाठी एका पोरग्याला येऊन मारतो पण, हं? त्यानंतर काय, माझ्या आई वडील, चल तुझ्यासाठी येऊन एका पोराला मारतो पण माझ्या आई वडिलांना मी पोलिसांच्या पाया पण पडायला लावतो. त्यानंतर काय, हे सगळं कोणासाठी? एका पोरगीसाठी? अरे जाऊन सांग, समजावून सांग, मग बोल, मग मनाचा विचार करू ना. हा? चल तुझ्यासाठी आलो, आम्ही पोरांना मारलो, चल आता तुझ्यासाठी भांडणाला आलो आणि ज- बरं ज- हा. मारून टाकलं. हा. चल तुझ्यासाठी भांडणाला आलो, पोराला मारून टाकलं. नंतर काय म्हणतात, सगळी सरसकट जेलमध्ये जाणार आहे. जेलमध्ये गेल्यानंतर काय, ह्याच्या आई वडिलांचं काय, तुझ्या आई वडिलांचं काय, माझ्या आई वडिलांचं काय, याला तर वडील पण नाही आहेत. हे सोड. त्याला तर वडील पण नाही आहेत.
ए चला भाऊ, एकटा डोक्यात गेला भावा, सारखं छावीला मेसेज करून भाऊ त्रास द्यायला लागला. आज त्याचा विषय संपवल्याशिवाय थांबायचं. चल.
कैसा लगा मेरा मजाक?
सामान घे तेवढं.
मला नाही जमत.
चल, तुला दम नाही मर्दा काय.
मला म्हणलाय बाबा काय.
पहिला माझा डायलॉग आहे, नंतर तुमचा आहे. मध्ये मध्ये बोलू नका. एवढं भारी दिलतो, मध्ये मध्ये डिस्टर्ब करायचं सवय लागली.
कंट्रोल.
काय ये काय किती आहे इसको?
अरे पहिला काय टाकलं आपलं?
काय त्याच्यात दम आहे की नाही? अरे त्याच्यात दमच नाही रे, चल तू आपला आपण बघूया, चल. एवढंच आहे तुझं.
नाही, नाही.
मला वाटलं तिथला दम काढून माझा दम लावायचा.
आणि ठीक आहे मग.
इसको बम डाल के मारो.
तू आलास म्हणून आम्ही जाणार ना, चाललोय मग.
हो ना, वाडीवरून द्यायला नाही मला, मी तेवढं म्हणणार.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
नाही रे, राहू दे, चल आपण जाऊया. तर तू आलास म्हणून येत नाही का?
ठीक आहे, चल, दम नाही तर दम नाही. परवा काय झालं, त्याच्या भांडणाला आलो, त्याच्या भांडणाला आलो, पोलीस स्टेशन आत टाकले. हा, त्याच्या आत टाकल्यानंतर काय, त्याचा बाहेर सोडून गेला, तुला कोण गल्लीचा दादा सोडून गेला. नंतर माझं काय, आमच्या वेळ आमच्या आई वडील आले स्टेशनमध्ये, सर आमच्या पोराला सोडा, सर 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 तुमची माफी मागतो, आमचं पोरगं परत करणार नाही. त्यानंतर तुझ्या फ्रेंडशिपसाठी त्या पोराला मारलं नाही, तू उद्या पोलीस स्टेशनमध्ये मला टाकलं, सोडलं नाही. तू सोडणार? तू सोडणार? कोण सोडणार आहे? पुढचं पाठ
पुढचं पाठ करून या. मी सोडवतो मी.
कंट्रोल, कंट्रोल उदय.
हा दम नाही तर ठीक आहे, चल परवा याच्या भांडणाला आलो, चल कुठं आलो, चला.
हा, म्हणणार मी लगेच. हात धरतो लगेच.
फिर से take one thousand forty.
Take one thousand forty, start now.
Okay,
Action.
दम नाही तर ठीक आहे, परवा याच्या भांडणाला आलो, पोलिसांनी आत टाकलं तेव्हा काय, हा ह्याचा बाई ह्याला सोडून गेला, तुला कोण गल्लीचा दादा सोडून गेला. माझं काय, आमच्या आई वडील आल्यात, सर आमच्या पोराला सोडा, सर सर सर, सोडा सोडा, आम्ही आमचं पोरगं परत कधीच नाही करणार सर, तुझ्या फ्रेंडशिपसाठी त्या पोराला येऊन मारतो. हा, माझ्या आई वडिलांनी येऊन त्याच्या पोलिसाची पाया पण पडायला लावतो.
यो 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 कॅमेरा
One eternity later.
चलो, गाडी येत नाही नीट आहे, तुला मोबाईल पाहिजे असं. तर काहीच आपण बघू शकता, याला गाडी अजिबात येत नाही, तरी पण याला एक हातात मोबाईल पाहिजे.
पाडू काय सांगा, पाडू काय
पडलं तर
पाडू काय?
ओढणार तुम्ही.